नमस्कार. अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या शाळेमध्ये आज दिनांक पंचवीस तीन दोन हजार बावीस रोजी शासनाच्या नवीन आदेशानुसार वयवर्ष सहा ते चौदा म्हणजे इयत्ता सहावी ते आठवी या विद्यार्थ्यांनासुद्धा लसीकरणाचा कॅम्प बोरगाव आरोग्य केंद्राच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या वयोगटासाठी कार्बेवॅक्स ही लस मुलांना दिली जाणार आहे आणि आमच्या शाळेतले इयत्ता सातवीचे जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी आपण बघू शकता की ते लस घेण्यासाठी किती उत्सुक आहेत. प्रत्येकाला आनंद झालेला आहे की आम्हालासुद्धा लस मिळणार आहे आणि आम्ही कोविडमुक्त होणार आहे. तर आनंदाची गोष्ट आहे. याप्रमाणेच सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनीसुद्धा ही लस घ्यावी. या ठिकाणी आज आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर स्वाती स्वाती सूर्यवंशी, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी हा डॉक्टर चौधरी हे आपण बघू शकता. टीमसुद्धा अतिशय उत्साही आहे, आनंदी आहे आणि सर्वच शाळेच्या आणि या टीमच्या सहकार्याने हे लसीकरण आपण शंभर टक्के पूर्ण करूया. याबद्दल डॉक्टर साहेब आपले दोन शब्द सांगतील.
अ, नमस्कार, माझं नाव डॉक्टर स्वाती सूर्यवंशी आहे. अ, लस लसबद्दल तुम्हाला माहिती आहे ना, लस म्हणजे काय? कोविडची लस आहे. तर हे रोग प्रतिबंधात्मक म्हणून आपण म्हणजे prevention is better than cure म्हणतो, जे काळजी घ्यायची आपल्याला, म्हणून तुमच्या वयोगटातल्या लोकांना आता नवीन व्हॅक्सिन सुरू केली आहे. तर मग आज आपण ती तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. जर तुम्हाला याच्यात काही त्रास झालाच तर त्याची पण गोळी आपण देणार आहे, तर त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आणि आपण हा जो आजार आहे त्याच्यापासून आपण कसं हे करू, प्रतिबंधात्मक कसं करू याचं सगळं ठीक आहे. हं, त्रास तर काही होणारच नाही तुम्हाला, पण झालाच तरी पण आम्ही इथे बसलेलोच आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि फक्त लस घेतल्यानंतर सगळ्यांनी इथे व्यवस्थित लाईनशीर या. हं,
सगळ्यांनी जेवण केलं पोटभर?
खाऊन आलेत सगळे?
मॅडम, या ठिकाणी आज बारा ते चौदा या वयोगटासाठी लसीकरण सुरू होत आहे. शाळेच्या वतीने आणि मुख्याध्यापकांच्या वतीने आम्ही सर्व टीमचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनी आपण आपल्या या लसीकरण कॅम्पला सुरुवात करावी अशी त्यांना विनंती करतो.
अकराचा ऍक्सेप्ट करणार नाही.
टिक करता येईल ना त्याच्यावर, फक्त टिक करून द्यायची नाही वॅक्सिनचं.
हस, हसली हसली, समोर बघ. नका देऊ, जाऊ द्या, त्याला त्रास होतो ना, देऊच नका. नाही नाही, कॅन्सल.
वडिलांचा वगैरे नाही का?
धन्यवाद लस दिल्याबद्दल. मला तर खूप आनंद होत आहे की आम्हाला लस भेटली. लस घेऊया. माझी तर सर्व विद्यार्थ्यांना हीच विनंती आहे की लस घ्या, सुरक्षित राहा. लस घेऊया, सुरक्षित राहूया, कोरोनाला टाळूया. धन्यवाद.
मी लस घेतली, मी सुरक्षित आहे. तुम्ही लस घ्या.
मी लस घेतली आणि तुम्ही घ्या.